अहमदनगर जिल्ह्याच्या कृषी, आरोग्य, शिक्षण क्षेत्रात माजी आमदार किबा उर्फ काकासाहेब म्हस्के यांचे मोलाचे योगदान होते. सर्वसामान्य आणि गरिबांची त्यांची नाळ कायम जुळलेली होती. पाझर तलावांची विक्रमी साखळी उभारत त्यांनी दुष्काळ निवारणाचे कार्य केले. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन म्हणून काम करताना शेतकरी हिताचे निर्णय धडाडीने घेतले. काकासाहेब म्हस्के हे गोरगरिबांचे कैवारी होते आणि त्यांचा समृद्ध वारसा त्यांची तिसरी पिढी व्रतस्थपणे चालवत आहे, हे कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन वसंत चॅरिटेबल फाउंडेशन आणि बारामती ॲग्रिकल्चर ट्रस्टच्या विश्वस्त डॉक्टर रजनीताई इंदुलकर यांनी केले. माजी आमदार काकासाहेब म्हस्के यांच्या 43व्या पुण्यतिथीनिमित्त काकासाहेब म्हस्के मेमोरियल मेडिकल फाउंडेशनच्या वतीने इंटरसिस्टीम सेमिनारचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. या प्रसंगी संस्थेचे कार्यकारी विश्वस्त डॉक्टर सुभाष म्हस्के, विश्वस्त डॉक्टर सुमती म्हस्के, विश्वस्त डॉक्टर दीप्ती ठाकरे, विश्वस्त डॉक्टर अभितेज म्हस्के, मुख्य कार्यकारी अधिकारी समीर ठाकरे, बीडच्या सोनाजीराव क्षीरसागर होमिओपॅथी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अरुण भस्मे, छत्रपती संभाजीनगर येथील फोस्टर होमिओपॅथी मेडिकल कॉलेजच्या प्राचार्या अनुपमा पाथरीकर, सुनीता ठाकरे, अश्विन दादा ठाकरे, डॉक्टर सुधाकर कोतवाल, चंद्रकला कोतवाल, प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर प्रकाश पाटील, लाईफलाईन हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर जयश्री पाटील, सरस्वती धन्वंतरी डेंटल कॉलेजचे कार्यकारी संचालक डॉक्टर प्रफुल्ल पाटील, संचालक डॉक्टर विद्या पाटील, छत्रपती संभाजीनगर उच्च न्यायालयाचे advocate Shrikant Patil, engineer Satish Kalokhe, Shubha Kalokhe, Kakasaheb Mhaske homeopathy medical कॉलेजच्या प्राचार्य अनुराधा पाटणकर, काकासाहेब म्हस्के डी फार्मसी कॉलेजचे प्राचार्य नितीन ठुबे, पार्वतीबाई म्हस्के नर्सिंग इन्स्टिट्यूटचे प्राचार्य अजित चवरदार, वाशी बाजार समितीचे रामदास पवार आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते engineer Bhaskarrao Mhaske library, doctor Keshavrao Thakare auditorium आणि डॉक्टर सॅम्युअल हनेमन सेमिनार हॉलचे अनावरण करण्यात आले.
विद्यार्थी मित्र, आज या इंटरसिस्टीम सेमिनारच्या आज कार्यक्रमामध्ये डॉक्टर केशवराव ठाकरे ऑडिटोरियमच्या नामफलकाचं अनावरण आणि इंजिनियर भास्करराव म्हस्के लायब्ररी यांच्या नामफलकाचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. मी या दोन्ही कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. आपल्या पिताश्रीच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण हा कार्यक्रम सतत घेत आहात. मला जाणीव आहे, मी यापूर्वी 3-4 वेळा आपल्या कार्यक्रमाला येऊन गेलो या आणि आजही या ठिकाणी उपस्थित आहे. 15-20 दिवसापूर्वी डॉक्टर म्हस्के साहेबांचा फोन आला होता की 14 तारखेला असा असा कार्यक्रम आहे, आपण यायला पाहिजे.
आणि मी होकार दिला. 2 दिवसापूर्वी कन्फर्म केलं आहे आणि मला अतिशय आनंद झाला की आपल्या सर्वांच्या सहमत मला इथे उपस्थित होण्याची संधी मिळाली. या होमिओपॅथी कॉलेजचा इतिहास असेल किंवा काकासाहेब म्हस्के यांच्याबद्दलचा इतिहास या ठिकाणी क्लिपच्या माध्यमातून आपण बघितला. म्हस्के साहेब या ठिकाणी कॉलेज सुरू करताना मला आठवते की डॉक्टर सुकू गोयल हे तत्कालीन डेप्युटी डायरेक्टर होते होमिओपॅथीचे आणि त्यावेळी या कॉलेजच्या निरीक्षणासाठी आले होते शासनाकडून. जाताना ते बीडला येऊन गेले होते आणि त्यांनी मला सांगितलं की मी अशा अशा कामासाठी आलो होतो, नाहीतर आपल्या शेजारी कॉलेज कोणी सुरू करायचं म्हटल्यानंतर त्या कॉलेजच्या त्या संस्थेच्या विरोधात बोलायला लोक सुरू करत असतात. पण मी त्यांना सांगितलं, चांगली गोष्ट आहे, नगरमध्ये कुठलं कॉलेज नाही, आपण ही डिग्री कॉलेजची परवानगी दिली पाहिजे. म्हणजे काकासाहेब म्हस्के साहेबांनी जे त्यांच्या उराशी स्वप्न बाळगलेलं होतं.
बरोबर हिरे उचलायची सवय होती सबंध महाराष्ट्रामधनं. त्याच्यामधनं आमच्या कुटुंबातनं त्यांनी आदरणीय शरदरावजी पवारसाहेब उचलले, म्हस्के साहेबांच्या कुटुंबातनं बरोबर त्यांनी काकासाहेब म्हस्केंची निवड केली. त्यामुळे एक धडाडी आणि चुणूक ज्या माणसामध्ये असेल, काम करण्याची तयारी ज्याला असेल, त्याला बरोबर काँग्रेस पक्षामध्ये यायला लावणे आणि त्यांच्याकडून एक भरीव कार्य करून घेणे हे खूबी कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांच्यामध्ये होती. हे एक साधर्म्य. दुसरं, काका माझे आप्पासाहेब पवार ह्यांनी जे बारामतीत पाझर तलाव आणि सबंध तिथला दुष्काळी भाग हा सुजलाम सुफलाम करण्याचं काम केलं, तेच काम श्री काकासाहेब म्हस्केंनी इथे नगर जिल्ह्यामध्ये केलं. फक्त काय झालं की आमच्या तिथे मिसेस वॉसर आणि मिसेस क्यूज नावाच्या दोन ऑस्ट्रेलियन महिला होत्या. त्यामुळं आदरणीय शरदरावजी पवारसाहेब आणि आप्पासाहेब पवारसाहेब हे शेतकऱ्याच्या प्रत्येक घराघरात गेले, त्यांना सबंध तो कामाचा आढावा समजावून सांगितला आणि शेतकऱ्यांनी खुशीने जमिनी ह्या पाझर तलावांसाठी दिल्या. एवढा एकच फरक झाला आणि तोच नगर जिल्ह्यामध्ये त्या लोकांना बहुतेक समजला नाही की हे जे पाझर तलावासाठी काकासाहेब जमिनी मागतायत त्या स्वतःसाठी नाहीत, हा आपलाच भाग हा अतिशय हिरवागार करण्यासाठी मागत आहेत. तर इथेच फक्त ते एक सायकोलॉजी.